अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. प्रोप्रायटर भगत टी एस, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा पोलीस दलामध्ये मोठे फेरबदल झालेत. सोळा पोलीस निरीक्षकांसह अकरा सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि दहा पोलीस उपनिरीक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या झाल्यात. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सोमवारी संध्याकाळी बदल्यांचे आदेश काढले. खासदार निलेश लंके यांच्या उपोषणानंतर चर्चेत आलेल्या एल सी बीमध्ये मात्र कोणताही बदल झाला नाही. फेरबदलांमध्ये या शाखेत बदल होण्याची चिन्ह होती, मात्र या शाखेचा कार्यभार अद्यापही पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्याकडेच आहे. तर नव्या फेरबदलामध्ये सायबर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम यांची नियुक्ती केली गेली आहे. पोलीस निरीक्षक समाधान चंद्रभान नागरे यांची बदली अहमदनगर नियंत्रण कक्षातून शेवगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलीस निरीक्षक दिगंबर हरी भदाने यांची बदली शेवगाव पोलीस ठाण्यातून संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. तर घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष बाबूराव खेडकर यांची बदली जिल्हा विशेष शाखेत केली गेली आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची बदली कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. तर अहमदनगर जिल्हा विशेष शाखेत कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक बापूसाहेब शांताराम महाजन हे संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे नवे पोलीस निरीक्षक असणार आहेत. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची संगमनेरचा कार्यकाळ पूर्ण करण्याअगोदरच बदली झाली आहे. नवे पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन हे संगमनेर शहरातील वाढती गुन्हेगारी, अवैध व्यवसाय, गोहत्या यावर किती प्रभाव टाकून आपल्या कामाचा ठसा उमटवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.